2 मिनिट थांबा की, ऐका, ऐकून तर घ्या 2 मिनिट.
पोलीस आणि पत्रकारात जोरदार शाब्दिक वादावादी आणि धक्काबुक्कीचा प्रकार कोल्हापुरातील विशालगडावर पाहायला मिळालं. विशालगडकडे निघालेल्या पत्रकारांची पोलिसांकडून अडवणूक करण्यात आली. त्यावेळी पोलिसांनी पत्रकारांची अडवणूक केल्याने पत्रकार आक्रमक झाले. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या माध्यम प्रतिनिधींना रोखल्याने वादावादी वाढली. चाकू आणि तलवारी घेऊन जाणाऱ्यांना पोलिसांनी विशाळगडकडे सोडले. आम्ही कागद आणि पेन घेऊन जात असताना आमची अडवणूक का करता, असा सवाल पत्रकारांनी यावेळी उपस्थित केला.
ए थांबा, थांबा ना प्लीज, 2 मिनिट थांबा की, ऐका, ऐकून तर घ्या 2 मिनिट.
करायची नाही, अजिबात नाही.